नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहेत. आपल्यासोबत आहेत युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचलवार सर. आज कचलवार सर, आज जो आपला नांदेड दौरा होता तो कशा पद्धतीचा होता आणि त्याच्या मागची कारणं काय होती?
खरं तर हा नांद नांदेड दौरा हा नियोजितच होता. येत्या सहा जानेवारीला दोन हजार पंचवीस पत्रकार दिनानिमित्त आपलं युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचं प्रथम राष्ट्रीय अधिवेशन आहे. त्यानिमित्त महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये दौरा आहे. म्हणजे नवीन कार्यकारिणी निवड असो, पुनर्बांधणी असो किंवा अधिवेशनाविषयी जे काही आपण ठरवलेले आहे तर सर्वांना मार्गदर्शन आणि सर्वांना व्यवस्थित सूचना देण्यासाठी आपण ते दौरा नियोजित केला. तर आज नांदेड येथे आपण भोकर तालुका कमिटी, लोहा आणि अर्धापूर तालुका आणि आमचे नवनियुक्त जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संभाजीराव सूर्यवंशी यांचा पण सत्कार झाला पाहिजे या हिशोबाने आपण एक छोटीशी बैठक ठेवली होती त्यांच्याच कार्यालयामध्ये.
आज जी तालुका कार्यकारिणी निवड करण्यात आलेली आहे, ह्या अशा कार्यकारिण्या आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा, मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत आपल्या संघटनेचं काम कशा पद्धती आणि कशा पद्धतीनं पुढे गेलं आणि कशा पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रभर सोडून सबंध भारतामध्ये कशा पद्धतीने नेण्याचा प्रयत्न करणार आहे?
आता मुळात सांगायचं म्हणजे की आपल्याला जवळपास एक वर्षच झाले महाराष्ट्रातल्या संपूर्ण तीनशे अठ्ठावन्न तालुके आणि छत्तीस जिल्ह्यामध्ये आज आपले संपूर्णतः कार्यकारिणी आहे. जसे फादर बॉडीचे ज्येष्ठ पत्रकार असो, युवा पत्रकार असो, महिला पत्रकार असो, तिन्ही माध्यमातून आपण पदनियुक्त्या देऊन प्रत्येक तालुका जिल्हानिहाय आपण कमिटी बनवलेली आहे. सध्या पुनर्बांधणी चालू आहे आणि बऱ्यापैकी बऱ्याच तालुक्यात तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी आपले संपर्क कार्यालय आहे.
आपल्या पत्रकार संघटनेचे ध्येय धोरण काय आहेत खास करून?
मुळात सांगायचं म्हणजे पत्रकार बांधव हा ग्राउंड लेवलला सक्षम कसा होईल याकडे विशेष लक्ष आहे, जेणेकरून भविष्यामध्ये काही अडीअडचण किंवा एखाद्या पत्रकार पत्रकारांचं उपजीविकेचं साधन पत्रकारिता आहे, तर ईश्वर न करू त्याला जर काही झालं तर त्याच्यानंतर त्यांच्या परिवाराचं काय, म्हणून त्यांना एक इन्शुरन्सचा प्रकार म्हणजे आपल्या संघटनेमार्फत द्यायचा असं ठरलेलं आहे. किंवा इतरही ठिकाणी अलीकडच्या काळातनी पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल होतात, तर त्यावेळेस त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले नाही पाहिजे. म्हणजे गुन्हा दाखल होऊन आपण नंतर जाण्यापेक्षा त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ नये याची आपण दक्षता आणि काळजी घेतो. आणि येणाऱ्या काळात सरकारशी आपला लढा चालूच राहील. आपल्या जे काही मागण्या असतील, टोल संदर्भात असतील, आधी स्वीकृती संदर्भात किंवा इतरही पत्रकारांसाठी आपल्या जे काही सुविधा वगैरे आहे. अलीकडेच नवीन सरकारने आता एक आपल्यासाठी एक पत्रकारांचं महामंडळ हे केलंय, तर त्याच्यात काही अजून काही सुधारणा नाही, अजून कुठल्याच गोष्टी काही नाही. तर त्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला काय करता येईल पत्रकारांसाठी हे आपण पूर्ण महाराष्ट्र नाही तर देशभरातून आपल्या संघटनेमार्फत पत्रकारांसाठी कटिबद्ध राहणार आणि सरकारशी लढा देत राहणार.
नवीन पत्रकारांसाठी आपण काय संदेश देणार आहे?
नवीन पत्रकारांनी एवढी काळजी घेतली पाहिजे की वृत्तांकन करत असताना की थोडंसं आपण पण काही पत्रकारांच्या संदर्भात आता आपल्या संघटनेमार्फत आपण काही कार्यशाळा घेतो, काही मार्गदर्शन शिबिर ठेवतात, पण त्यांनी सुद्धा अलीकडच्या काळात इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्या माध्यमातून सगळं अभ्यास करून आता बऱ्याच जणांचं जर्नलिझम झालं, मास ऑफ कम्युनिकेशन झालं, त्यांनी पण ऑनलाईन सगळ्या सुविधा आहे आज की पत्रकारिता करत असताना कुठली काळजी घेतली पाहिजे त्या केली पाहिजे. आपण तर आपल्या संघटनेमार्फत अधिवेशनामध्ये वगैरे प्रत्येकांना सूचना देतोच, जिल्हा तालुका वाईज आपण कार्यशाळा पण घेणार. तर त्यामुळे वृत्तांकन करत असताना जे काही नियम अटी आहे किंवा जे काही चाकोरी आहे आपली पत्रकारांची, आपल्याला पण मर्यादा आहे, त्या गोष्टी लक्षात घेऊन पत्रकारांनी पत्रकारिता केली पाहिजे. आणि वेळोवेळी आपल्या पदाधिकाऱ्यांना किंवा मला स्वतः जरी एखाद्या काही अडचणीत फोन आला एखाद्या पत्रकारांचा तर वेळीच आपण त्यांचं समाधान करतो, त्यांना ते मार्ग सांगतो.
अधिवेशनासंदर्भामध्ये आपण पत्रकार बांधवांना काय आवाहन करणार आहे?
नाही, तेच आता सांगितलं ना की राष्ट्रीय अधिवेशन म्हणजे वर्षभरातून एकदाच दरवर्षी एक पत्रकार दिनानिमित्तच आपलं राष्ट्रीय अधिवेशन राहणार. जिथं कुठं ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांनी यजमानपद घेतलं, जसं आता यावेळेस नागपूर दोन हजार सव्वीस मध्ये मुंबईला राहणार आहे, दोन हजार सत्तावीस मध्ये दिल्लीला राहणार आहे आपलं, तर त्या पद्धतीनं जिथं आपण राष्ट्रीय अधिवेशन घेऊ आपली रूपरेषा असणार, ते रूपरेषा ठरवून सगळ्या पत्रकार बांधवांना विश्वासात घेऊन जे काही अडीअडचण समस्या असेल तिथं काही मंत्री महोदय मान्यवर असतील, आपले काही पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रवक्ते असणार आहेत, त्यांना पण आपण तिथं आमंत्रित करणार. महिला पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार सगळेच तिथं राहतील. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला आपल्या संघटनेमार्फत पत्रकारांसाठी काय करता येईल जेणेकरून महत्त्वाचा हा मुद्दा ते आपण करणारच आहोत त्यांच्यासाठी.
धन्यवाद सर. आपल्यासोबत खूप छान असं मार्गदर्शन केलेले आपले राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचलवार सर. मी माझ्या Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला व आपल्या सर्व टीमला हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
आनंद शिनगारे, नांदेड, अर्धापूर.